वंदामी भंते, आपल्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सुखी व्हा, सुखी व्हा. धन्यवाद.
मी असं ऐकलंय अ, की आपल्या इथे सव्वीसवी बौद्ध धम्म परिषद होत आहे.
हम्म, हम्म.
ती खूप अ, मोठी प्रमाणात अ, म्हणजे खूप विशाल महाकाय बौद्ध धम्म परिषद होती, प्रत्येक वर्षी होती आणि ह्या वर्षी पण होणार आहे अशी आमच्याकडे पत्रिका आलेली आहे आणि आम्ही ती पत्रिका वाचून आम्ही तुम्हाला भेट देण्यासाठी इथे आलो आहोत.
हम्म. हो. हा. बरं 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 बरं.
फक्त माझी तुम्हाला एकच अ, मा- म्हणजे तुमच्याकडून माहिती घ्यायची की तुम्ही ही धम्म परिषद घेताय ती कशा प्रकारे घेताय, ह्या धम्म परिषदचा उद्देश काय आहे, ह्या धम्म परिषद घेण्यात मागचं कारण काय आहे आणि ही धम्म परिषद घेतल्याच्या नंतर अ, जे आपले उपासक आहेत त्यांना कसा फायदा होईल, याबद्दल मला तुम्ही माहिती सांगा.
हम्म. Yes, yes. अ, नमो बुद्धाय, जय भीम. अ, GAUTAM JADHAV OFFICIAL या चॅनलचे जे काही टीम आहे या ठिकाणी आज चर्चा करण्यासाठी आलेले आहेत. या टीमला मी प्रथमतः धन्यवाद देतो आणि दर्शक लोकांना अ, मंगल कामना करतो. आणि आज अ, गौतम जाधव या ठिकाणी अ, स्वतः ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा इथे येऊन त्यांनी अ, माझ्याशी चर्चा करत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की अ, गेल्या सव्वीस वर्षापासून या धम्म परिषदेचं आयोजन केलं जातं. निश्चित मी आपणा सर्वांना या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की अ, बौद्ध धर्मामध्ये पौर्णिमेला अत्यंत महत्वाचं स्थान आहे. बारा महिन्याच्या बाराही पौर्णिमेला भगवंताच्या आणि सिद्धार्थ गौतमाच्या जीवनामध्ये छोट्या मोठ्या काही ना काहीतरी विशेष अशा घटना घडलेल्या आहेत. आणि म्हणून ही माघ जी पौर्णिमा आहे, माघ पौर्णिमेला ही माघ पौर्णिमा प्रत्येक वर्षी ही फेब्रुवारी महिन्यात येते. आणि या माघ पौर्णिमेला भगवंतांनी आपलं स्वतःचं महापरिनिर्वाण जाहीर केलं होतं की आजपासून माझं तीन महिन्यांनी महापरिनिर्वाण होणार आहे. या जगामध्ये एकच महापुरुष, एकच सत्पुरुष होऊन गेले भगवान बुद्ध, की ज्यांनी ज्यांना तिन्ही काळाचं ज्ञान अवगत असते, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ या तिन्ही काळाचं ज्ञान. जसं की अं, आता हे सिद्धार्थ गौतम आहे नाही, यांच्या अगोदर सत्तावीस बुद्ध होऊन गेले. या बुद्धांनी सांगितलं की यां- यांच्या अगोदर सत्तावीस बुद्ध होऊन गेले, त्यांचा जन्म कुठं झाला, कसा झाला, त्यांचं कार्य कसं होतं, त्यांची नावं काय होते, या भगवंतांनी सांगितले. आणि यांच्यानंतर पुढे हजारो करोडो अब्ज वर्षानंतर जे बुद्ध येणारे आहेत तर ते सुद्धा मैत्री बुद्ध आहेत. त्यांचं नाव सुद्धा यांनी सांगितलं की येणारे मैत्री बुद्ध येणार आहेत म्हणून. आणि वर्तमान काळामध्ये अ, भगवंताकडे जो कोणी माणूस येत असे त्या माणसाच्या मनामध्ये काय हालचाल आहे, काय त्याच्या मनामध्ये आहे, त्याच पद्धतीने भगवंत त्याला उपदेश करायचे आणि त्याच्या मनाचं परिवर्तन करायचे आणि त्याला दुःखातून मुक्त करत करत असत. असे भगवंताच्या उपदेशाने हजारो लोक परिवर्तित होऊन दुःखमुक्तीच्या मार्गाकडे वाटचाल झाली.
आणि म्हणून या माघ पौर्णिमेचं महत्त्व जाणून, कारण माघ पौर्णिमेला बौद्ध साहित्यामध्ये एक आयु पौर्णिमा म्हणून साजरी करतात. जसं आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये दिवाळी दसरा ज्या पद्धतीने साजरा करतात त्या पद्धतीने एक मोठा उत्सव म्हणून ही माघ पौर्णिमा साजरी करतात. आणि म्हणून मागील पंचवीस वर्षापासून या ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथे आपण ती माघ पौर्णिमा धम्म परिषदेचं आयोजन करून ती पौर्णिमा आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरी करत असतो. या धम्म परिषदेला प्रत्येक वर्षी आपण देश विदेशातील बौद्ध भिक्षूंना आपण निमंत्रित करत असतो. यावर्षी फक्त तीन ते चार देशाचे धर्मगुरू येत आहेत, चार दर चार देशाचे. मागच्या वर्षी चौदा देशाचे भंती झाले होते, त्याच्या अगोदर सहा देशाचे भंती झाले होते. म्हणजे दरवर्षी पाच सहा देशाचे भंतीजी येऊन आपण, कारण मी दीक्षा घेतली तेव्हापासून मी ग्रामीण भागात काम करतो, मला ग्रामीण भागातल्या लोकांचा अगदी जवळून अभ्यास आहे. आमच्या लोकांना धम्माची आवड निर्माण झाली पाहिजे, त्यांची धम्मावर श्रद्धा निर्माण झाली पाहिजे. भगवंताच्या जीवनामध्ये जीवनामध्ये ज्या काही छोट्या मोठ्या घटना घडल्या ह्या विशेष पौर्णिमेच्या दिवशी घडल्या आणि त्या कशा घडल्या, काय घर प्रसंग घडला, हे आमच्या बौद्ध उपासक उपासिकांना त्याची जाणीव व्हावी म्हणून. आणि ग्रामीण भागातला वर्ग थायलंडला जाऊ शकत नाही, श्रीलंकेला जाऊ शकत नाही, तिथल्या विहारामध्ये जाऊन प्रवचन ऐकू शकत नाही, पण या धम्म परिषदेच्या निमित्तानं देश विदेशातील बौद्ध भिक्षूंना आपण निमंत्रित करत असतो. आणि या धम्म परिषदेच्या निमित्तानं गेल्या पंचवीस वर्षापासून ही धम्म परिषद अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नावारूपाला आलेली आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाला तुम्ही प्रचार केला काय नाही केला काय, लोकांना असे फिक्स माहीत झालेलं आहे की माघ पौर्णिमेला बुद्धभूमी मावसाळ्याला धम्म परिषद संपन्न होते.
आणि, आणि तुम्ही येथे एक असं पण ऐकलं मी की भगवान बुद्धांचे अस्थिकलश ठेवणार आहेत.
जी यस. तर मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला की थायलंड देशामधून ही जी भगवंताची मूर्ती आपल्या पाठीमागे दिसते आहे ही अष्टधातूची मूर्ती आहे. या मूर्तीसोबत जवळजवळ चौदा मूर्त्या थायलंड देशातून आल्या होत्या. तर त्यांनी काय केलं की ज्या विहारामध्ये ही मूर्ती जाईल त्या विहारामध्ये भगवंताच्या अस्थि धातूचा कलश, सुंदर अशी त्याची डिझाईन आहे, काचामध्ये त्या भगवंताच्या अस्थि धातू दिसत आहेत आपण जर डोळ्यांनी बघितलं तर, आणि वरचा जो भाग आहे तो पूर्ण सोन्याचा भाग आहे. तर अशा त्या सोन्याच्या कलशामध्ये भगवंताच्या अस्थि धातू या मूर्तीसोबत दोन हजार पंधरा साली या विहारासाठी दान दिलेले आहे. तेव्हापासून आपण दरवर्षी धम्म परिषदेच्या निमित्तानं भगवंताच्या अस्थि धातू दर्शनासाठी आपण ठेवत असतो. आणि मग खेड्यापाड्यातून आणि संपूर्ण महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा उपासक मोठ्या प्रमाणावरती भगवंताच्या अस्थींचं दर्शन करण्यासाठी आणि देश विदेशातील धर्मगुरूंच्या प्रवचनाचा लाभ घेण्यासाठी इथे मोठ्या प्रमाणावर उपासक येत असतात.
म्हणजे तीन हजार वर्षापूर्वीचे जे भगवान बुद्धांचे अस्थिकलश ते आज आपल्याला पाहायला मिळू शकतात. ही आपली एक
बिलकुल बिलकुल. आपलं पुण्यकर्म म्हणा म्हणा पुण्यकर्म म्हणावं लागेल.
पुण्यकर्म म्हणावं लागेल, कारण की आपण डोळ्यांनी त्यांना तर पाहू शकलो नाहीत, पण आपल्याला त्यांची अस्थि पाहायला भेटते.
निश्चित
हे खूप मोठं आपलं न आपण नशीबवान,
निश्चित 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 निश्चित. नशीब म्हणण्यापेक्षा आपण पुण्यवान. हा हा नशीब बौद्ध धर्मामध्ये हा शब्द नाही आहे, परंतु आपण बोलू शकतो नशिबा नशिबाने.
पुण्यवान पुण्यवान,
हो, काही हरकत नाही.
कारण की एवढं पुण्य ज्यांना हे अस्थिकलश पाहायला भेटत ते पुण्यवानच म्हणावं लागेल, नाही का रे?
हम्म पुण्य पुण्यच, पुण्याशिवाय लाभच होत नाही दुसऱ्या माणसाचा कोणाला.
बरोबर.
हा
कारण की बाहेर देशात पण आपले अस्थिकलश गेलते, ते पण आता बाहेर देशातून भारतामध्ये पण आलेले आहेत आणि ते तुम्ही आपल्या जे उपासक आहेत त्यांना पाहण्यासाठी इथं ठेवताय, ही खूप मोठी गोष्ट आहे.
बिलकुल. हो, येस, येऊ येऊ लागले, बरोबर आहे. फार मोठ्या प्रमाणावर लोक येतात दरवर्षी.
आणि आता हे कार्यक्रमाची रूपरेषा कशी राहणार आहे आपली?
मी या कार्यक्रमाचं मी सांगू इच्छितो की मागील पंचवीस वर्षापासून मी अशी ठोक रक्कम पैसा कोणाला मागत नाही, कोणाकडे जात नाही, याची पावती बुक घेऊन मी फिरत नाही कोणाकडे. या कार्यक्रमाला लागणाऱ्या जे काही जबाबदाऱ्या आहेत, जसं की पब्लिकला भोजन लागते, तर मग भोजनामध्ये काय काय बनवायचं आहे, त्याला आचार्याकडून यादी काढायची, तर किती वस्तू लागते, तर आम्ही उपासकांवरती जबाबदाऱ्या टाकतो. मंडप केवढ्याचा आहे, तर मंडप एक एकट्या माणसाकडून तेवढा झापत नाही, तर मग त्याच्यामध्ये दोघ जण, तिघ जण, चौघ जण त्याच्यामध्ये ऍड करून ते ते तेवढी जबाबदारी त्यांच्यावर देतो. भिक्षूंच्या येण्या जाण्याचा खर्च आहे, तर कोणाला अशा जबाबदारी टाकून ते भिक्षूंच्या येण्या जाण्याचा खर्च. म्हणून मी पैसा कुठल्याही प्रकारचा या धम्मपरिषद निमित्तानं गोळा करत नसल्या कारणाने ही धम्मपरिषद लगातार पंचवीस वर्षापासून ही धम्मपरिषद अखंडित चालू आहे, चालू राहणार.
चालू आहे आणि चालू राहणार,
मी जर पैसा घेतला असता तर एक दोन वर्ष घेतला, चालू चालला असता, लोकांनी नाव ठेवलं, टीका टिप्पणी केली असता, बदनामी केली असते आणि माझं खच्चीकरण करून ते बंद पडले असते धम्मपरिषदा.
नंतर बंद झालं. बरोबर, बंद पडले नाही.
अशा पद्धतीने.
खरंच तुमचं जे पंचवीस वर्षापासून जे धम्म परिषद घेत आला आहात आणि या पुढे पण घेणार आहात, हे खूप मोठी गोष्ट आहे आणि चांगली गोष्ट आहे.
बिलकुल. यस,
आता तुम्ही जी सव्वीसवी धम्म परिषद घेताय विश्वशांती बौद्ध विहार येथे, तर मी पण जनतेला एक आवाहन करतो की आपण दोन तारखेला म्हणजे दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला बौद्ध धम्म परिषदेसाठी मावसाळे येथे यावे.
निश्चित निश्चित.
जय भीम, नमो बुद्धाय.
मी पण या चॅनलच्या माध्यमातून मी स्वतः कार्यक्रमाचे आयोजक या नात्यानं मी आपणा सर्वांना सूचना करतो, या कार्यक्रमाचे हँडबिल, पोस्टर्स, पेपरला बातम्या, व्हॉट्सअप, फेसबुकला बातम्या तुम्हाला मिळणारच आहेत. त्या मिळो अथवा ना मिळो, या चॅनलच्या माध्यमातून सर्व दर्शक लोकांना मी आयोजक या नात्यानं सूचना करतो की सालाबादाप्रमाणे याही वर्षी येत्या माघ पौर्णिमेच्या मंगलमय दिनी सव्वीसावी विशाल बौद्ध धम्म परिषद संपन्न होत आहे. या सव्वीसाव्या विशाल बौद्ध धम्म परिषदेला देश विदेशातील बौद्ध भिक्षू, बौद्ध विचारवंत उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. या धम्म परिषदेच्या निमित्तानं महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध यांच्या अस्थिधातू दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहेत. आणि म्हणून आपलं कुठलंही महत्वाचं काम असेल ते बाजूला सारून आपण येत्या दोन तारखेला माघ पौर्णिमेच्या मंगलमय दिनी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहून धम्मज्ञानाचा आणि अस्थिधातूचा लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं मी स्वतः भदंत यस प्रज्ञाबोधी महाथेरो, बुद्धभूमी मावसाळा इथून आपणा सर्वांना आवाहन करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
जय भीम.